आपण धर्मवीर गडावरच्या राजदरबारातील दिवाने आम म्हणजे सामान्य लोकांसाठी असणारा दरबार पाहतो. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, ह्याची एकशे ऐंशी फूट लांबी आणि एकशे पंचावन्न फूट रुंदी. तुम्ही एखाद्या मोठ्या मंदिरात गेल्यानंतर कडनी कशा ओवऱ्या असतात ना देवळ्या मोठमोठ्या, तशा देवळ्या आहेत सगळीकडून ह्याला. मग त्या काळात त्याचे ते बावन्न सेनापती हजर आहेत आणि नऊ वर्ष झालेले आहेत संभाजी महाराजांकडे इकडे स्वराज्यामध्ये औरंगजेबाला येऊन. प्रत्येकाला वाटते आता आपल्याला उत्तर भारतात जायला मिळेल, कारण संभाजीला पकडलेला आहे. खरं तर ह्या औरंगजेबाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद झालेला आहे. समोरच्या बाजूला जो चौथरा पाहतोय ना आपण, त्याची चव्वेचाळीस बाय चव्वेचाळीसची लांबी रुंदी आहे. त्याच्यामधल्या भागामध्ये ते आता मुलं उभीत का, तिथे एक कारंजाचा शेट होता, त्याच्यातून ती पाणी आदळत ह्या दरबारामधून असं वाहत असायचं, कारण दरबाराला थंडावा मिळावा असा हा दरबाराचा थाट होता. मोठमोठ्या ओवऱ्या म्हणजे देवळ्याकडनी त्याच्यामध्ये बसण्याची व्यवस्था होती. आणि त्याच समोरचं जे सिंहासनाचा ओटा म्हणतो आपण, त्याच्यावरती तो औरंगजेब त्याच्या मंत्रिमंडळासहित बसलेला आहे. गाद्या गिरदे तक्के लोड लावलेले आहेत आणि तो काय करतोय, त्याच्यावरती त्या बिछायतावरती एरझरं घालतोय आणि एरझरं घालता घालता एकाएकीच काय करतो, तो पश्चिमेकडे तोंड करतोय. संभाजीराजांनी कवी कलश इथपर्यंत आलेले आहेत. इखलास खान हा मुकर्रब खानाचा मुलगा आहे. मुकर्रब खरं तर ही पदवी शेख निजामाला दिलेली, तो गोळकोंड्याचा सेनापती. आणि मग त्यांनी त्याच्या राजाला पकडून दिले फितुरी करून आणि आता संभाजी महाराजांना पकडण्याकरता प्रयत्न केलेत, त्याला आपले काय फितूर सामील झाले आणि त्याच्यामुळे संभाजीराजे इथपर्यंत येऊन पोहोचलेले. परंतु संभाजीराजे कसे होते, मोडेन पण वाकणार नाही. मग संभाजीराजे आणि कवी कलश इथं आलेले आणि हे समोर पाहिल्यानंतर त्या औरंगजेबाला देखील आनंद झालाय. त्याला आनंद कशाचा आहे? खरं तर त्यांनी इथं आल्यानंतर तीन चार वर्षामध्ये तो इतका काय वैतागला होता, संभाजी महाराजांना कधी एकदा पकडताय आणि काय, म्हणून आपल्या सेनापतींना थोडंसं प्रोत्साहन मिळावं आणि ह्याच्यावरती झालेले सारखे हल्ले, आपण एकही किल्ला जिंकत नाही, हा वैतागलेला त्यांनी जिरेटोप काढला, म्हणजे त्याचा खिमोश आहे ना तो जमिनीवरती आदळला आणि आज त्याला वाटतं संभाजीला पकडल्यानंतर मला तो घालायला मिळणार आहे. तिथून पुढं पाच सहा वर्ष हा संपूर्ण स्वराज्यावर कसा बोडका हिंडत होता, कारण संभाजी महाराजला पकडत नाही तोपर्यंत स्वतःसाठी त्यांनी पण केला. आणि आता तर खरं संभाजीच गावत नाही की काय असं वाटून त्यांनी विजापूरची आदिलशाही जिंकली, गोळकोंड्याची कुतुबशाही जिंकली आणि जाता जाता दक्षिणेतल्या काटेनं त्या मुकर्रब खानाकडून ह्या संभाजीला पकडता येतंय का हा प्रयत्न केला. आणि मग संभाजीराजे या ठिकाणी पकडल्यानंतर बावन्न पेठातून त्यांची दिंड काढलेली. कुठून? आणि त्या बावन्न पेठामधून दिंड काढत असताना खरं तर तुम्ही पहा, संभाजीराजे मरकुड्या उंटावरती बसवले, तख्त कुल्हा केलेले गळ्यामध्ये आणि मानेमध्ये असे हात अडकवलेले त्यांचे त्या लाकडी फळीमध्ये, घुंगराची टोपी घातलेली त्यांना, घुंगरांच्या माळा घातलेल्या आहेत, विदूषकासारखी वेशभूषा केलेली त्यांची. आणि हे सगळी जोडगोळी कवी कलश आणि शंभूराजे इथे थांबलेले आहेत. दरबार खदखदा हसतोय की आता एकदाच काहीतरी ह्या संभाजीराजांचं सोक्ष मोक्ष लागन आणि आम्हाला कुठं उत्तर भारतामध्ये जायला मिळतंय की काय असं त्यांना वाटतंय, आम्हाला आता उत्तर भारतामध्ये जायला मिळणार आहे, तो आनंद त्यांना आहे. पण औरंगजेबाला वेगळाच आनंद झाला की आता मला खिमोस घालायला मिळणार आहे डोक्यावरती. तो उठतो आणि ते बिछाईत आणथले त्याच्यावरती एरझरी घालतो. एरझरी घालता घालता एकाकीच पश्चिमेकडे तोंड करतोय आणि कुराणातले आयते पडायला लागतो.
हे सगळं दृश्य कोण पाहते? कवी कलश आणि संभाजीराजे पाहतात. ते कवी कलश म्हणजे शीघ्र कवी होते. एखादा कुठल्याही घटना असेल त्याच्यावर सहज काव्य सुचायचं, अशी त्यांची कुशाग्र बुद्धी होती. आणि म्हणून संभाजीराजांची दुस्ती झाली. आपल्याला माहिती आहे संभाजीराजांचं बुधभूषण असन, नखशिखांत असन, सात शतक असन, अशा अनेक ग्रंथ त्यांचे आहेत, अनेक अनेक काव्यसंग्रह आहेत. म्हणजे संभाजीराजांचंही कवी मन होतं. परंतु एवढं तीन दिवस झालेत, मारझोड झालेली आहे, युद्ध केलेले आहेत, थकलेले भागलेले आहेत, दिंडीन मिरवणूक काढलेली त्यांची, कुणीतरी दगड मारावा, कुणीतरी तलवार टोचवावी, कुणीतरी भाला टोचवावा, अशा अवस्थेत साखळदंडात जखडलेले संभाजीराजे इथपर्यंत आलेले. आणि हे दृश्य पाहिल्यानंतर संभाजीराजांना वेगळीच ऊर्जा मिळाली की काय? संभाजीराजांनी त्या कवी कलशाला म्हणतात, सुचती का एखादी कविता? म्हणलं काय राजे धारिष्ट आहे तुमचं, एवढी मारझोड झालेली, थकलेलं वागलेलं, तर तुम्ही जर कवितेचं नाव काढलं तर का नाही कविता सुचणार? त्यांनी जी कविता केली आणि त्यांच्या दरबाराला ऐकवली, त्यांच्या दरबारामध्ये त्यांचे लेखक हे रोजनिशी लिहून ठेवायचे. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, औरंगजेबाच्या दरबारातील नोंदींचं एक पुस्तक आहे, त्याला अकबर म्हटलं जातं, त्याचे दहा खंड आहेत, त्याचं मराठी अनुवाद लेखकाने केले आहेत, त्याचे दहा खंड आहेत, एकोणीसशे बहात्तरला प्रकाशित झालेलं. आणि त्याच्यामध्ये हे वर्णन येतं. काय सांगितलं जातंय? संभाजीराजन कवी कलश आहेत, त्याचे लेखक कोण कोण आहेत? खापी खाने, साकी मुस्ताके, भीमसेन सक्सेना, ईश्वरदास नागरे, हे त्याचे लेखक लिहून ठेवतात. हे मी मनाचं नाही सांगत. मग त्यांनी ह्या दरबाराच्या नोंदी ठेवत असताना स्टेटमेंट वर नेताना जरी हेडिंग असेल, आपण पाहतो सकाळची बातमी लिहिताना हेडिंगवरचं वेगळं, बातमीचा सारांश पुढारीचा तोच असतो, सार्वमतचा तोच असतो, वेगवेगळ्या पेपरचं असतं ते. तसंच ह्या वेगवेगळ्या लेखकांनी स्वतःच्या बुद्धिमत्तेने, परंतु कवी कलशाने म्हटलेली कविता या ठिकाणी आम्ही समोरच्या बाजूला एक दगड कोरलेला आहे पहा, त्याच्यावरती ती कोरून ठेवलेली. काय कविता होती ती तुम्हाला आधी कविता सांगतो, नंतर दरबाराचं पुन्हा एकदा वर्णन सांगतो. त्या औरंगजेबाकडे पाहत असताना त्याने गुडघे टेकलेले आणि कवी कलशाने ती कविता केली. काय कविता होती ती? यावन रावण के दरबार में शंभू बंदो बदरंग, लव रसत शेंदूर सम, खूप खेलो रणरंग, रवी तवी छवी देखत खद्देत होत बदरंग, तव तेज निहार के तखत त्याच्या औरंग. अर्थ सांगतो म्हणजे लक्षात येईल कविता काय माहिती का? कपटी रावणाच्या दरबारामध्ये बांधून आणलेले बजरंग बली जसे रक्तवर्ण दिसतात ते, तसे रणकंदन खेळणारे शंभूराजे तुम्ही दिसताय. आणि एखादा काजवा चमकत असतो, परंतु हा सूर्य उगवलं त्याचं तेज नष्ट व्हावं म्हणून त्याचं तेज नष्ट झालेलं आहे आणि त्यांनी नतमस्तक होण्याकरता तुम्हाला गुडघे टेकलेत की काय. आणि मग ह्या कवितेचा अर्थ ज्यावेळेस त्याला सांगितलं गेला तो भयंकर चिडला. त्या कवी कलशाची जीभ हसाडण्याची आज्ञा या दरबाराला दिलेली. आता बरेच जण म्हणतात ह्या दरबारामध्ये शिक्षा दिली का? दरबारामध्ये शिक्षा नाही, हे न्यायदानाचं एक ठिकाण आहे. शिक्षा इथं आतमध्ये किल्ल्यामध्ये कुठेतरी दिली असेल, कारण दरबारामध्ये ते देत नसायची शिक्षा. खरं तर आता सुद्धा पाहतो आपण न्यायालय फक्त काय करतं, शिक्षा सुनावतं, शिक्षा एखाद्या तुरुंगामध्ये दिली जाते. तशीच ह्याच किल्ल्यावरती परंतु वेगळ्या ठिकाणी संभाजीराजांना कवी कलशा शिक्षा दिलेली, जीभ हसाडण्याची आज्ञा दिलेली. खरं तर तो इखलास खान संभाजी महाराजांसारखा दिसणारा धिप्पाड कोकणामध्ये पकडत असताना त्याची ताकद झाली नाही संभाजीराजांसारखा ताकदवान असून सुद्धा फास्ट टाकून संभाजीराजांना पकडलंय आणि तिथून पुढे इथं घाईघाईने त्याला इथपर्यंत आणलेलं आहे. आणि मग तो इखलास खान त्या समोर सांगतो, इतना बडा हिंदुस्तान का शहंशाह बैठा है, आगे देख.
इतना बडा हिंदुस्तान का शहंशाह झुककर तमीज तर दे दो, एखादा मुजरा तरी कर. पण संभाजीराजे कोणापुढे वाकणार होते का? संभाजीराजांनी त्या काळात त्याला जी शिवी दिली असेल कदाचित त्याच्या लेखकांना लिहून ठेवता आले नसेल, कारण बरेचशा लेखकांनी अंदाज काढलाय की अशा डुकरापुढे झुकतो की काय आम्ही, अशी शिवी दिली असावी. आणि मग ते संभाजीराजे मोडेन पण वाकणार नाही किंवा शिवांची लाखोळी वाहिली असे लिहून ठेवतात, पण त्याच्यामध्ये शिवीचा उल्लेख येत नाही. पण निश्चितपणे अशा डुकरापुढे झुकतो की काय असं म्हटले असतील, कारण आम्ही आबासाहेबांपुढे, आम्ही आमच्या देवदैतां देवतांपुढे झुकतो म्हणून त्या ठिकाणी. परंतु रहुल्ला खान निघतो तिथून आणि येतो संभाजीराजांना सांगतो की तू तुझ्याबरोबर आमच्यापैकी कोण कोण सामील होतं म्हणून तू आम्हाला इतके दिवस घावला नाहीस, म्हणजे तुझा फितूर कोण कोण आहेत आमच्यापैकी म्हणून तू आम्हाला गावला नाहीस. संभाजीराजे त्याला सांगतात, अरे असं फितूर किंवा ही असणाऱ्या अशा पाठीत खंजीर खंजीर खुपसणाऱ्याची आमची अवलाद नाही, आम्ही युद्ध केलं तर समोरून करतो, असं पाठीमागे नावं सांगायला आम्ही मोकळे नाहीत. तुझ्या चाव्या कुठे आहेत, तुझा खजिना कुठे आहे, असे प्रश्न कदाचित विचारले असावेत, असे अनेक लेखक लोक लिहितात. परंतु संभाजी महाराजच त्यांच्या अटकेत आहेत, तर त्यांच्या आता किल्ल्यातूनच ते सगळं धनदौलत घ्यावी असं सगळ्या त्याला ह्यांना वाटत असेल. परंतु संभाजी महाराजांकडून आपल्याला सहजासहजी राज्य मिळेल का, म्हणून संभाजीराजांना एक लालूच दाखवलं गेलं. काय सांगावं, तू जर तुझा हिंदू धर्म सोडून मुस्लिम होत असशील तर कदाचित तुला आमच्या आलमगीर साहेब माफ करतील. मग मात्र संभाजीराजे चिडतात, आमच्या आमच्या आबासाहेबांनी कशासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, हिंदूंच्या रक्षणासाठी केलं, आणि त्याच ठिकाणी तुम्ही आम्हाला धर्म बदलाय सांगताय, जगल तर हिंदू धर्मात आणि मरल तरीही हिंदू धर्मात, हे वक्तव्य या ठिकाणी केलेले. ह्या सेनापतींनी ऐकले, ह्या दरबाराने ऐकले, ह्या भीमा नदीने ऐकलं, ते वक्तव्य त्यांच्या लेखकांनी लिहून ठेवलं. काय होतं ते वक्तव्य, तर आम्ही अशा औरंगजेबासमोर झुकतोय काय, किंवा आमचा हिंदू धर्म सोडून मुस्लिम होतोय की काय, कदापि होणार नाही, जगल तर हिंदू धर्मात आणि मरल तरीही हिंदू धर्मात, असं या ठिकाणी सांगितलं. ते वक्तव्य या ठिकाणी केलं. खरं तर धर्मवीर संभाजी महाराजांना हे वक्तव्य ऐकल्यानंतर त्या औरंगजेबाने सव्वीस दिवस हाल केलेत. काय काय हाल करावेत आपल्या राजांचे, एक दिवस डोक्याची केस हाताने उपटून काढावीत, पकडीने नखं उपटावीत राजांची, दात पकडीने उपटून काढावेत, अंगाची कातडी सोलावी, त्याच्यावरती मिठाच्या पाण्याचे मिरचीच्या पाण्याचे फवारे मारावेत. एखादा काटा टोचला तर काय वेदना होतात. आणि त्यावेळेस जर संभाजीराजे एकदा झुकले असते तर काय झालं असतं हो? राहिला असता आपला भगवा ध्वज, राहिला असता आपल्या मंदिराचा कळस, लावता आले असते आपल्याला दारात तुळस, लावता आला असता आपल्याला शिवगंध, लावता आला असता माता भगिनींना कुंकू. कारण राजाने बदलला तर प्रजेला धर्म बदलावा लागतो, पण राजाने बदलला नाही म्हणून आपण आज हिंदू आहोत. राजाने जर त्याच वेळेस धर्म बदलला असता हे करण्याची वेळच आली नसती. परंतु धर्मवीर संभाजीराजांनी त्या ठिकाणी दरडावून सांगितलं, जगाल तर हिंदू धर्मात आणि मरल तरी हिंदू धर्मात, ते वक्तव्य या ठिकाणी केलं. आणि म्हणून कदाचित धर्मवीर संभाजीराजे म्हटलं जातं, कारण धर्मासाठी आपल्या बलिदान स्वीकारलं पण दुसऱ्याचा धर्म स्वीकारला नाही, मुस्लिम धर्म स्वीकारला नाही, ते हिंदू राहिले, म्हणून त्यांना आपण धर्मवीर म्हणतो. म्हणून या गडाचं नाव देखील आम्ही काय केलेलं आहे, धर्मवीर गड केलेले. खरं तर ह्या किल्ल्याचं नाव पूर्वीचं पांडेपेठगावचा भुईकोट. पुन्हा बहादूर खान आला, हा औरंगजेबाचा दूधभाऊ, त्यांनी बहादूरगड केलं. आणि पुन्हा एकदा ह्या किल्ल्याचं नाव बदलण्यासाठी आम्हाला एकदा या ठिकाणी दोन हजार आठ मध्ये आम्ही धर्मवीरगड असं नामांतर केले, कारण ते धर्मवीरगडाला धर्मराज धर्मवीर संभाजीराजांच्या नावावरून शोभतं म्हणून ते नाव आम्ही या ठिकाणी केलेले. असा हा गड आहे. आणि मग तिथून पुढं संभाजीराजांची पुन्हा एकदा एक धिंड काढली जाते. ती कुठं नेली जाते? वढू तुळापूरकडं. वढू तुळापूरकडं त्या ठिकाणी नेल्यानंतर हे स्वराज्याला दाखवायचे, तुमच्या राजाचे काय हाल करतोय आम्ही, जर तुम्ही धर्म बदल नाही तुमचे देखील असेच हाल करल, म्हणून ते दाखवण्याकरता डोळ्यामध्ये सळय फिरवले, अंगाची कातडी काढलेले, रक्तवर्ण झालेले संभाजीराजे तुळापूरजवळ गेलेत. आणि फाल्गुनी अमावस्येला अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला एका वधस्तंभाला संभाजीराजांना बांधले, दुसऱ्या वधस्तंभाला कवी कलशांना बांधले. कवी कलशावर सुरुवात करायची आणि संभाजीराजांवर शेवट करायचा. काय करावं त्या शिक्षा काय द्यावं, हात पाय तोडून टाकले राजांचे, शिरछेद केलाय आणि हे सगळं आयो भीमा भामा आणि इंद्रायणीच्या संगमाच्या पलीकडे टाकले. तिथलच्या काही लोक रात्रीचे येतात, ज्यांनी ते तुकडे गोळा केले त्या धोतराच्या सोग्यामध्ये त्यांना वेचले देशमुख म्हणून म्हटलं जातं. ज्यांनी ते प्रेत एकत्र शिवलं ते शिवले देशमुख म्हणून आजही त्या आडनावाचे लोक आपल्याला त्या वढूमध्ये पाहायला मिळतील. त्याच ठिकाणी काही सगळ्या समाजाच्या लोकांनी, सगळ्या धर्माच्या लोकांनी, आपल्या त्या धर्म तर नव्हता त्यावेळेस जाती होत्या आणि त्या सगळ्या जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन आपल्या संभाजीराजांना शेवटचा अग्निडाग रात्रीचा दिला. खरं तर तो जगाला पाहायला मिळाला नाही आणि म्हणून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या ठिकाणी दरवर्षी एक महिन्याचा दुखावटा पाळतं आणि त्यांची मुखपदयात्रा म्हणजेच शेवटची अंत्ययात्रा जी निघाली नाही ती वढू या ठिकाणी काढली जाते किंवा प्रत्येक गावागावातून काढली जाते. त्या त्या काळासाठी आमचा सगळा तरुण वर्ग महिनाभर रोज त्या धर्मवीर संभाजीराजांच्या फोटोसमोर नतमस्तक होतो, त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. त्याच्यातच तो छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि धर्मवीर संभाजीराजांचं गुणगान गातो, सगळ्यांना सांगतो, जागृत करतो. असा हा कार्यक्रम महिनाभराचा असतो आणि फाल्गुनी अमावस्येला वढूला जाऊन त्या ठिकाणी त्या संभाजीराजांना सगळेजण नतमस्तक होतात, तशी ती जागा आहे. परंतु ह्या ठिकाणी जर धर्म बदलला असता तर तुम्हाला काहीच करावं लागलं नसतं. खरं तर हितालची माती आपल्या मुलाच्या कपाळाला लावली ना तर प्रत्येकामध्ये चैतन्य संचारल्याशिवाय राहत नाही, अशी ही जागा आहे. कारण हे शौर्यस्तंभ आहे, हे शौर्यस्थळ आहे, इथं संभाजीराजांनी शौर्य प्रगट केलेले असं हे ठिकाण आहे. हिंदू धर्माचा रक्तरंजित पा इतिहास जरी पाहिला असता या गडाने तर खरं तर तो सत्व पाहणारा होता, परंतु संभाजीराजे झुकले नाहीत, वाकले नाहीत, तो हे ते हे ठिकाण आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येकाने यावं, नतमस्तक व्हावं आणि संभाजीराजांना या ठिकाणी आपण महाराष्ट्रातील प्रत्येक मंडळीने यावं. खरं तर हा किल्ला दुर्लक्षित राहिलेला आहे, आतापर्यंत लोक या ठिकाणी येत नव्हते, कारण आता छावेनंतर बऱ्यापैकी इथं लोक यायला लागलेत, परंतु धर्मवीर संभाजी महाराजांशी सगळ्यात निगडीत असा हा किल्ला आहे. खरं तर इथं भव्य असं स्मारक व्हावं, संभाजीराजांचं स्मारक झालं पाहिजे, ह्या किल्ल्याची दुरुस्ती झाली पाहिजे, अनेक मंदिरं त्यांची दुरुस्ती झाली पाहिजे आणि इथं येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला नतमस्तक होताना अभिमान वाटावा आपल्या राजाचा. जरी आपल्या धर्मासाठी त्यांचं बलिदान झालेलं असलं तरीही धर्मासाठी झालेलं बलिदान आहे, म्हणजे ते काही हरलंय संभाजीराजे असं कोणी म्हणू शकत नाही, कारण संभाजीराजांनी जर एकदा वाकले असते तर आपलं काय झालं असतं आपल्याला माहिती आहे, परंतु ते झुकले नाहीत, वाकले नाहीत, मोडेन पण वाकणार नाही अशा शंभूराजांनी हिथं धर्म बदलण्यासाठी नकार दिलाय. म्हणून ह्या धर्मवीर गडावरचं हे शौर्यस्थळ अगदी महत्त्वाचं आहे. तुम्ही सर्वजणी आलात, तुमचं खरं तर आभारीच आहोत, परंतु प्रत्येकाला येऊन सांगा, प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाने येऊन इथं नतमस्तक व्हावं, प्रत्येक हिंदूने नतमस्तक व्हावं, असं हे धर्मवीर गडावरचं धर्मवीर संभाजीराजांचं ठिकाण आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, हर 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 भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय भवानी, जय भवानी.